नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी करंजा बनवणार आहे. हे बघा, आता त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे मी दाखवणार आहे तुम्हाला मी. हे बघा, इकडे घेतलेला आहे मी एकदम बारीक रवा घेतलेला आहे, असा एकदम बारीक असतो तो रवा घेतलेला आहे. आणि इकडे घेतलेला आहे मैदा आणि इथं घेतलेला आहे गावरान तूप आहे आपलं. कारण गावरान तूप टाकलं ना, वनस्पती तूपसुद्धा आपण टाकू शकतो, पण गावरान तुपामुळे थोडीशी चव छान लागते आणि खायला पण चांगले असतात, म्हणून त्यात थोडासा मी गावरान तुपाचाच वापर करणार आहे. तुम्ही वनस्पती तूप टाकायचं असेल तरी टाकू शकता, एकदम छान खुसखुशीत आपल्या करंज्या होतात. आता त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ही तूप घ्यायचं आहे. आता ही तूप आपल्याला सगळ्यात आधी गरम करून घ्यायचं आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही किती बी खुसखुशीत होण्यासाठी आपण तुपाचा वापर करणार आहे. आता आपण याला गॅसवर गरम करून घेणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, तिकडं आपलं तूप गरम होतंय तोपर्यंत आपण हे मैदा घेणार आहे टाकून. तर मैदा किती घ्यायचा आहे तो दोन्ही समान अर्धा अर्धा आपल्याला घ्यायचा आहे. मैदा एक वाटी आणि रवा एक वाटी घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला हे किती घ्यायचं आहे तुमच्या करण्यावर आहे, कारण करंजाचं काम लय चिवट असतं, कारण करायला पण खूप कंटाळा येतो. चिमूटभर आपण मीठ टाकणार आहे. एकटा असेल तर थोडंच मळा, कारण पीठ जास्त ही लय वेळ लागतं करायला करंजा. आता हे रवा आणि आपण मैदा मिक्स करून घेतलेला आहे चांगला. आता आपल्याला गरम कडकडीत तूप टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर. बघा, एक तूप गरम केलेलं आहे मी, आता हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम आहे तोपर्यंत आपण असं चमच्याने हलवूया आणि नंतर आपल्याला ही तूप सगळ्या आपल्या मैद्याला पिठाला सगळ्या आपल्याला चोळून घ्यायचं आहे. असं आपण हाताने ही तूप चोळून घेणार आहे, कारण कसं सगळ्या मैद्याला आपलं तूप लागलं ना मग सगळ्या मैद्याची आपले करंजी एकसारखी होती, कुठं करपली जात नाही, कुठं हे होत नाही. त्यासाठी हे आपल्याला एकसारखं तूप चोळून घ्यायचं आहे. बघा, सगळा मैदा असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, तूप लावून घ्यायचं आहे त्याला चांगलं.
फक्त मैद्याच्या करायच्या असतील तर मग आपण लगेच मळून सुद्धा एक 5-10 मिनिटात करू शकतो. पण तुम्ही ह्या रवा जर मिक्स करत असाल तर तुम्हाला हे एक तासभर एक किंवा 2 तास हे ठेवायचंच आहे भिजून. आता हे चांगलं आपण असं मळून घेणार आहे. हे बघा, छान असा गोळा मळून झालेला आहे आणि गोळा थोडासा सैलच ठेवलेला आहे मी, कारण ही रवा असल्यामुळं आपल्याला थोडंसं सैल ठेवलं ना म्हणजे आपण ह्याला आता असं झाकून ठेवलं की ही पीठ आपलं छान असं फुलेल आणि मग ह्याच्या आपण करंजा करायला घ्यायचे. आता आपल्याला ह्याला एक तासभर असंच छान झाकून ठेवायचं आहे किंवा एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवलं तरी ही पीठ छान मुरलं जातं. हे बघा, असाच हा आता गोळा आपला छान ह्याच्यामध्ये असं घालून ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवलं ना हे पीठ छान फुलेल आणि मग ह्याच्या करंज्या एकदम मस्त होतात. आता एक तासासाठी आपण ह्याला असंच ठेवून देऊया. हे बघा मैत्रिणी, 2 तास ठेवलं होतं मी, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान मस्त असं हे आपलं पीठ छान फुललेलं आहे. हे बघा भरपूर छान आता फुललेलं आहे. आता आपण ह्याच्या घेणार आहे करंज्या बनवायला. असं एकदम थोडं वेळ चांगलं एक 2-3 तास ठेवलं ना की पीठ छान पीठ असं मस्त सॉफ्ट होतं एकदम. हे बघा तशा प्रकारे आता झालेलं आहे. आता आपण छोट्या छोट्या लाट्या तोडून करंज्या बनवायला घेणार आहे. आणखीन ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे लगेच, नाहीतर मग हे पीठ असं सुकतं. अशा छोट्या छोट्या आपल्याला आता आपण मैदा घेतलेला आहे. जर आपल्या पोळपाटाला चिटकायला लागलं तर आपल्याला ह्याला लावण्यासाठी, पण नाही गरज पडली तर लावायचं नाही आहे मैदा आपल्याला. हा असंच लाटून घ्यायचंय. लेस लागलं चिटकायला तर मग आपण त्याची थोडासा मैदा घेऊन लावूया. आता मी बनवण्यासाठी एकटीच आहे, लाटणार पण मीच आहे, भरणार पण सगळं मीच करणार आहे. तेवढं पीठ आहे आपलं, थोडं दिसत होतं पण ते जास्त फुलून जास्त झालेलं आहे पीठ. अशा प्रकारे आता दोन असेल ना, दोघे असलं ना पटापटा होतं करंजाचं. एकाने लाटून दिलं ना, एकाने भरून हे केलं की मग लय पटापटा उरकतं. आता एकट्याला उरकत नाही हे लवकर.
हे बघा, ह्या साशामध्ये बनवायचं आहे आपल्याला अशा. पीठ छान मऊ झालं एकदम. अशा प्रकारे एक चमचा सारण भरायचं. एक दीड चमचा तुम्हाला जसं पाहिजे तसं, कमी सारणाच्या पाहिजे असेल तर कमी टाका आणि चांगल्या भरून पाहिजे असेल तर भरून बनवा. अशा दाबायच्या. मस्त अशा ह्या आपल्या करंज्या तयार होतात, बघू शकता तुम्ही. तर ह्या सगळ्या करंज्या आपण बनवून घेऊया अशाच. हे बघा, अशा प्रकारे लाट्या आपल्या लाटायच्या आहेत. एवढ्या करंज्या झालेल्या आहेत आपल्या. हे बघा, इकडं आधी करत आहे मदत थोडी. मी त्याला छोट्या छोट्या लाट्या बनवून देत आहे. तो भरून आपलं करंजी साशामध्ये असल्यामुळं करंजी लहान मुलांना पण बनवता येतात, त्याच्यामुळे साशामध्ये तो लाठी टाकून आपल्या करंज्या दाबून घेत आहे. तेवढीच थोडीशी मदत आहे होत आहे आधीची मला. बघू शकता, बघा छान अशा मस्त करंज्या झालेल्या आहेत. आता हे सगळ्या करून अशा पेपरवर ठेवायच्या आहेत आपल्याला. आणि मग एक सूप, हे बघा बघू शकता किती छान अशा ह्या साशामध्ये खूप छान छोट्या छोट्या बारीक आणि मस्त अशा हे करंज्या होतात. आता ही एक सूप झालं ना, मग मी ही करंज्या थोड्या तळून घेणार आहे आणि मग परत राहिलेलं आपण करायचं आहे. कारण हे सगळे जर करायचं म्हटलं तर जास्त वेळ लागतो. मग हे आपण केलेल्या करंज्या अशा सुकल्यासारख्या होतात, अशा म्हणजे सुकल्या ना मग ह्या करंज्याला काय होतं, फुटतात तेलामध्ये वगैरे. त्याच्यामुळे मी एक सूप झाल्याच्या नंतर हे करंज्या तळून घेणार आहे एवढ्या. हे बघा, बघू शकता एवढ्या करंज्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. एक सूप झालेलं आहे चांगलं, आता थोडंसं राहिलेलं आहे, पण आपण हे करंज्या सगळ्या आता तळून घेणार आहे. कारण ह्या करंज्या सुकल्या ना परत व्यवस्थित तळता येणार नाहीत आणि करंज्या आपल्या तेलात फुटणार आहेत. त्याच्यामुळं आपण हे करंजी आता तळून घेऊया. इकडे आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा, इकडे काढून घेतलेले एका ताटात करंज्या आपण पेपरवर ठेवलेल्या होत्या, तर थोड्याशा सुकलेल्याच आहेत म्हणून म्हटलं चला आता आपण ही तळून घेऊया. ही तेवढा एक सूप आता करंजी तळून घ्यायची आहे, नंतर मग राहिलेला करंजा आपण बनवणार आहे. बघा इकडे तेल गरम झालेलं आहे आपलं चांगलं. आता आपण एक एक करंजा आपण सोडून घेणार आहे. जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्या करंजा आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशाच केल्या ना अशा मस्त खरपूस खायला पण छान लागतात करंज्या. आता ज्या आधी टाकलेल्या होत्या त्या लाल झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे लाल झालेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तळायला जास्त वेळ लागत नाही, पण बनवायला सगळ्यात दिवाळीचं चिवट काम म्हणजे ते आपल्या करंजाच. ह्या थोड्याशा लालच झाल्यात, आणखीन आपल्याला थोड्याशा ही ठेवायच्या थोड्याशा. आता आपण हे दुसऱ्या घाणा टाकून घेणार आहे. तळून घ्यायच्यात आपल्याला. तळायला लय लवकर होत्यात, जास्त वेळ लागत नाहीये तळायला, पण बनवायला जास्त वेळ लागतो ह्याला. खरं तर दिवाळीच्या आधीच व्हिडिओ टाकायला पाहिजे होतं, म्हणजे तुम्हाला बघता आले असते, पण काय आता लवकर गेलो नाही, सुट्ट्या नव्हत्या मुलांना शाळेला, इकडं आम्ही इकडं दुसरीकडं आलेलं आहे, त्याच्यामुळं म्हणून काय व्हिडिओ मला जास्त काम होतं गावी गेल्यानंतर, तिकडं घरचं काम वगैरे होती, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवू शकले नाही आहे मी. म्हणून मी आत्ता हे राहिलेलं आपलं होतं, मग मी तिकडं थोडं थोडं बनवलेलं होतं, मग नंतर इकडं घेऊन आले. आता म्हणलं निवांत आपले मस्त व्हिडिओ पण बनवता येतील आपल्याला. आता जोपर्यंत आम्ही इकडं आहे ती असंच चालणार आहे, तिकडं गावी गेल्याच्या नंतरच तुम्हाला दिवाळीच्या आधी व्हिडिओ येतील माझे. आता हे सगळ्या करंज्या अशाच प्रकारे आपल्याला छान खरपूस सगळ्या करंज्या तळून घेणार आहे मी, आणि मग ते राहिलेलं अजून आपल्याला करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या शेवटच्या 3 राहिल्या होत्या, आता त्या पण मी आता छान छान तळून घेतल्या आहेत. आता आपण करायला घ्यायचंय दुसऱ्या आता करंज्या. आता हे गॅस बंद करून आपल्याला ठेवायचे. हे बघा, सगळ्या करंज्या आपल्या छान मस्त अशा तळून झालेल्या आहेत. हे बघा, बघू शकता ते छान मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम छान खुसखुशीत अशी ही करंजी झालेली आहे. आणि रवा घातल्यामुळं ही करंजीमध्ये असा मस्त अशी ही कुरकुरीत अशी करंजी होती मैत्रिणींनो. मग आजचा हा करंजाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.